श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस आनंदमय जावो, सुखी समृद्धी भरभराटी येवो तुमच्या घरामध्ये. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास करो, स्थानापन्न हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या दिवशी सर्वात पहिले आपण आपल्या घरातील उंबऱ्याची पूजा करायची. तर उंबऱ्याचे पूजन करायच्या पहिले उंबऱ्याला आपण हळदीचं लेपन करायचं. त्या उंबऱ्यावरती माता लक्ष्मीचे पावलं काढून घ्यायचे दोन्ही कोपऱ्यामध्ये आणि स्वस्तिकही काढून घ्यायचं, कारण स्वस्तिक हे शुभ प्रतीक आहे. तर इथे मी रांगोळीही काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जर ठसे असेल तुमच्याकडे तर तुम्ही ठसे काढून घ्या किंवा हातानेही रांगोळी काढली तर खूप सुंदर. आणि इथे मी सर्वात पहिले माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. स्वस्तिक त्यालाही हळद कुंकू. छान असे मी उंबरठ्यावरती फुलं ठेवली पिवळी आणि आपण उंबऱ्याला ओवाळून घ्यायचं, धूपदीप दाखवून घ्यायचं आणि आपल्या उंबऱ्याची सुंदर अशी पूजा झालेली आहे. उंबरा किती सुंदर दिसतो, पिवळी रांगोळी, पिवळा उंबरठा, त्याच्यावरती लाल महालक्ष्मीचे ठसे, एकदम सुंदर. घरात घरातही एकदम प्रसन्न वाटतं. रांगोळी ही शुभ मांगल्याचं प्रतीक आहे आणि रांगोळी काढल्याने जी नकार नकारात्मक ऊर्जा आहे ती घरात प्रवेश करत नाही. इथे बघा आपण थोडीशी पूजेची मांड तयारी करून घेतलेली आहे. हळद कुंकू अक्षदा म्हणजे परत परत सारखं उठायची आपल्याला गरज पडणार नाही. कितीही पूजाची तयारी केली तरी आपल्याला एकदा तरी मध्ये उठावंच लागतं. इथे बघा मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती लाल वस्त्र घेतले. तुमच्याकडे जे कोणतं वस्त्र असेल ते तुम्ही इथे पूजेला वापरू शकता. सर्वात पहिले पूजा करायची म्हटलं की त्याची सुरुवात ही दिव्यापासून होते. तर दिव्या दिव्याची पूजन करायच्या पहिले, दिव्याला प्रज्वलित करण्यापहिले आपण तिथे हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. दिव्यालाही समईलाही हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, फुलं समर्पित करायचे आणि मगच दिव्याला प्रज्वलित करायचं.
रांगोळी काढायची आहे बाबा.
प्रज्वलित केल्याच्या नंतर
मी मारी.
इथे छान आपला असा दिवा प्रज्वलित झालेला आहे आणि इथे मी थोड्याशा तांदूळ घेतले आहे, जे घरात आपण रेग्युलर वापरतो तांदूळ, तेव्हा तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसंच हळदी कुंकू टाकायचं. म्हणजे कारण काय तर ते तांदूळ आपल्या घरामध्ये आपण परत जेवणासाठी वापरतो, म्हणून त्याच्यावरती थोडंसंच हळद कुंकू अक्षदा व्हायचं. ते तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाकलं तर आपल्या धान्यात समृद्धी होते, भरभराटी होते, आपल्याला धान्याची कधीही कमतरता होत नाही. तर त्याच्यावरती मी एक कलश घेतलेला आहे, तांब्याचा, चांदीचा, जो कोणता कलश असेल तो कलश घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, खारीक, नाणं, खोबरं, सुपारी अशा साधारण पाच वस्तू त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये जलामध्ये टाकायच्या आणि त्या कलशाला स्वस्तिक काढून घ्यायचं आणि पाच कुंकवाचे हळदीचे बोटं ओढून घ्यायचे, खालून वरती घ्यायचे आणि याच्यावरती त्या कलशामध्ये आपल्याला पाच विड्याची पाने ठेवायची आहे. तुमच्याकडे जर विड्याची पाने नसेल तर तुम्ही अशोकाचे पानेही वापरले तरीही चालते ना. आणि मी नारळ ओला करून घेतलेला आहे, त्या तुम्ही नारळही ठेवू शकता. नसेल तुमच्याकडं नारळ असेल आणि त्याच्यावरती मुखवटा जरी असेल तर तो मुखवटा तुम्ही त्या नारळावरती ठेवू शकता. एकदम सुंदर देवीला असं रूप आलेलं आहे. त्या कलशालाही मी एक वस्त्र परिधान केले, त्याच्यामुळे एकदम देवीला छान असं सुंदर रूप आलेलं आहे. आणि जो जे कोणते अलंकार असेल तुमच्या घरात देवीला समर्पित करण्यासाठी किंवा घालण्यासाठी, त्याने अजून देवीला छान सुंदर असा लूक येईल. तर मी देवीला इथे वस्त्रही अर्पण केलेले आहे आणि वरती नारळावरती त्या घटावरती एक गजरा ठेवलेला आहे. महालक्ष्मीच्या आपण जी कथा वाचतो त्या कथेचं ती कथा आपण इथे माता लक्ष्मीच्या बाजूला कलशाच्या बाजूला ठेवलेली आहे. जे कोणती पाच फळं तुम्हाला पूजेसाठी ठेवायचे आहेत ते तुम्ही पाच फळं तिथे ठेवू शकता. अशी सुंदर मांडणी झालेली आहे आणि देवीचं रूप बघा एकदम सुंदर असं छान सजलेलं आहे. देवीला फुलं समर्पित करायची, फळांवरती फुलं ठेवायचे, म्हणजे पूजा ही एक आकर्षित प्रसन्न वाटते आणि आपल्यालाही मनात छान वाटतं की आपल्या घरात देवी माता स्थानापन्न होत आहे. तर देवीला ही झाली पूजेची मांडणी, परंतु देवीला यावेळेस ओटीही ठेवायची. तर ओटीमध्ये काय ठेवायचं, सुपारी, खारी, बांगड्या, जे काही अलंकार असेल ते अलंकारही तुम्ही या पूजेमध्ये देवीच्या ओटीमध्ये तुम्ही ठेवू शकता. इथे बघा मी एक पा पाण्याने भरलेली ग्लास, छोटा ग्लास आहे तोही देवीसाठी इथे ठेवलेला आहे आणि दूधही ठेवलेलं आहे. तुम्ही साखरही ठेवू शकता किंवा एखादा पदार्थ असेल तर तुम्ही पदार्थ इथे प्रसाद म्हणून ठेवू शकता. इथे आपली अशी छान पूजा झालेली आहे. छान मी धूप दीप ओवाळून घेतलेला आहे. तसंच आता आपल्याला कथा ही महालक्ष्मीची वाचून घ्यायची आहे. एकदम सुंदर अशी छान रांगोळी इथे काढलेली आहे आणि पूजाही आपली छान सुंदर इथे झालेली आहे. पूजेची मांडणी खूप सुंदर झालेली आहे. पूजा मांडली की माता लक्ष्मी आपल्या घरात आली असं वाटतं. दिवसभर एकदम प्रसन्न वाटतं, असं सारखं बघावं असं वाटतं.